सिन्नर तालुक्यातील नागरिकांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. जे सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय कोरोनाबाधित रुग्णांनी फुल झाले होते आणि प्रशासनाची डोकेदुखी वाढली होती, आता त्याच ग्रामीण रुग्णालयातून बरे होणाऱ्या रुग्णसंख्येत कमालीची वाढ झाली असून आता येथील परिस्थितीबाबत येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी माहिती देत परिस्थिती आटोक्यात असल्याची माहिती त्यांनी सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजशी बोलताना दिली व काही अंशी समाधान व्यक्त केले.
आज दिनांक 11 मे, आजचा दिवस तसं पाहायला गेलं तर खरंच चांगला आहे, रोजचा दिवसच चांगला आहे. कारण आता ना करोनाचे रुग्ण आमच्याकडं कमी झालेत. पूर्वी आमच्याकडं 180, 82, मॅक्सिमम आमच्याकडं 215 रुग्ण होते आणि एवढे सगळे सांभाळता सांभाळता खरंच खूप आमच्या सर्व स्टाफची तारांबळ झाली. आज आमच्याकडे एकूण 107 रुग्ण आहेत. त्याच्यामध्ये पण सिरियस पेशंटचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे. कारण मे बी लोकांमधली जागरूकता, लॉकडाऊनचा इफेक्ट असेल. दुसरी गोष्ट असं की लोकांचं लवकर डॉक्टरकडे जाणं हे असेल आणि आता जी जी तीव्रता पूर्वी होती पेशंटची ती तीव्रता जरा कमी झालेली आहे. आणि आज आमच्याकडे ऑक्सिजनवर अंदाजे एक 70 एक पेशंट्स असतील. आणि एवढं सगळं असताना आम्हाला आता आता थोडंसं आटोक्यात आल्यासारखं वाटतं आहे करोनाचं प्रमाण, पण तरी सुद्धा नागरिकांनी गाफील राहू नये. आपली त्रिसूत्री हमखास पाळावी, मास्क वापरणे, सामाजिक अंतर आणि हात स्वच्छ धुणे. हात स्वच्छ धुणे हे स्वतःच्या फायद्याकरता आहेच आणि हे इतरांच्या फायद्याकरता आहे. आणि म्हणून ही त्रिसूत्री न विसरता सर्व सिन्नरकरांनी याचं भान ठेवून आपलं आता जे लॉकडाऊन केलेलं आहे त्या लॉकडाऊनला सहकार्यही करावं, त्याप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वतःचं त्याचबरोबर इतरांचंही आरोग्य जपावं असे मी सगळ्यांना आवाहन करते.